शुभारंभ मला अतिशय आनंद आहे की जवळपास तीन हजार कोटी रुपयाच्या विकास कामाचा शुभारंभ आज अकोल्यामध्ये आपण करतो हो। आहोत आणि इरिगेशन पासन तर वीज निर्मितीपर्यंत रस्त्यांपासनं तर महिला बाल विकासापर्यंत आणि क्रीडापासन तर त्या ठिकाणी ज्याला आपण थिएटर म्हणू शकतो अशा प्रकारच्या नाट्यगृहापर्यंत अशा सगळ्या प्रकारच्या विकासाच्या कामाचं जी मुहूर्तमेट आज अकोल्यामध्ये आपण केलेली आहे मी अकोल्याचे खासदार अनुप भाऊ धोत्रे आमदार रणधीर भाऊ सावरकर आणि आमचे सर्व जिल्ह्यातले जे आमदार आहेत प्रकाश भाऊ असतील किंवा हरिभाऊ असतील सगळ्यांचं अतिशय मनापासून मी अभिनंदन करतो की या ठिकाणी या सगळ्यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र सरकारने खूप मोठ्या प्रमाणात जिल्ह्याच्या विकासाकरता निधी दिलेला आहे आणि याही पुढे असाच निधी दिला जाणार आहे सर बच्चूकडून जे आंदोलन आहे ते म्हणजे स्थगित करण्यासाठी किंवा त्यासाठी काय प्रयत्न चार किलो वजन घटलेलं आहे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी हे संपर्कामध्ये आहेत प्रशासनाच्या आणि ते प्रशासनाच्या माध्यमातून त्यांच्याशी जो काही त्यांचा डायलॉग तो चाललेला आहे तर मी निश्चितपणे त्या संदर्भात पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी लक्ष घालतील मुंबईच्या संदर्भात आज केंद्राची एक बैठक होणार आहे मुंबईच्या लोकल ट्रेनच्या संदर्भात केंद्राची बैठक होणारी यात कोणते निर्णय अपेक्षित आहे मला असं वाटतं की चांगले निर्णय त्याच्यामध्ये होतील कारण सविस्तर माझ्याशी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी ज्या दिवशी ऍक्सिडेंट झाला त्या दिवशी चर्चा केली विविध उपाययोजना काय असू शकतात या संदर्भात त्यांनी चर्चा केली आणि मला असं वाटतं की आता त्यांचे निर्णय झाल्यानंतर आपल्याला ते समजतीलच पण चांगले निर्णय महापालिका निवडणुकीत आपली काय भूमिका कारण नागपूर महापालिकेत भाजपने असं म्हणताय की आम्ही स्वबळावर असं आहे की भारतीय जनता पक्षामध्ये अशा प्रकारचा निर्णय करण्याचा अधिकार हा आमचे अध्यक्ष कार्याध्यक्ष आणि आमचं जे इलेक्शन कमिटी त्यांना आहे की कोणाला अधिकार नाही आमची भूमिका पक्की आहे महायुतीमध्ये आम्ही निवडणुका लढणार आहोत एखाद्या ठिकाणी जिथे शक्य नाही त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होते हो संजय राठोड यांच्या खात्यात बदल्यांच्या याच्यात मोठा अनियमितता आहे असा आरोप होत आहे पुरावा दिला तर आरोपाचा अर्थ आहे नुसता आरोप करून फायदा काय उद्या कोणी काही आरोप करेल जर कोणाचा पुरावा असेल तर तो पुरावा तरी नक्की द्यावा मी आणि एकनाथराव शिंदे आम्ही असा पुरावा मिळाला तर जरूर त्या संदर्भात त्याची पडताळणी करू त्यांनी केलेला मला माहिती नाही कारण बावनकळे साहेब असं कधी करू शकत नाही तुम्हाला तुम्ही ओळखता बावनकळे साहेबांचा स्वभाव कसा आहे कधीच दमदाटी करत नाही विषय संपलेला आहे

वैचारिक विरोध वैयक्तिक अशा प्रकार व्यक्त होना चांगल लोकशाही चमण है या तो तो राजनीति में कुछ फेरबदल होगी या फिर राजनीति में हर क्षण फेरबदल होते रहते हैं लेकिन पांच साल तक हमारी सरकार रहने वाली है और हम तीनों साथमी रे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा चालू आहे त्यासोबत दोन्ही ठाकरे एकत्र येण्याची चर्चा चालू आहे भाजप याकडे त्याच्यावर मी आधीच सांगितलं आहे वेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना मला व्हायचं नाही सर मराठा आरक्षणाबद्दल आज सुनावणीमध्ये काय अभ्यास आज सुनावणी नाही आहे जी त्यांनी लिस्टिंग केलेलं आहे त्या लिस्टिंग मध्ये पुढचं टाइम टेबल काय असेल सुनावणीचा ते ठरवणार आहेत आम्ही भक्कमपणे आपली बाजू मांडू आणि हा जो काही कायदा आम्ही तयार केलेला आहे मला विश्वास आहे की आम्ही तो माननीय उच्च न्यायालयाच्या कसोटीवर आमचा कायदा हा वैध ठरेल अशा प्रकारचा आर्ग्युमेंट आम्ही त्या ठिकाणी करू चाललंय आमचे आता अनुभव लागले आहेत मागे आमचेही त्यांना पूर्ण पाठिंबा आहे त्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या आपण दूर करतोय करू तर वाघ्या कुत्र्याचा प्रश्न आता पुन्हा तापलेला आहे ब्रिगेडला परत पोलिसांनी नोटीस पाठवली एक गोष्ट सांगू का राज्यामध्ये खूप महत्वाचे प्रश्न आहे कुठल्या या प्रश्नाच्या पाठीमागे तुम्ही बसला छत्रपती शिवरायांच जीवन त्यांचं चरित्र किती भव्य आहे किती मोठं आहे त्यामुळे आपण छत्रपती शिवरायांकडनं प्रेरणा घेऊया छत्रपती शिवरायांना नमन करूया आणि इतर जर काही गोष्टी मध्ये कोणामध्ये जर काही मतभेद असतील तर ते संवादाने सोडून महाराष्ट्राने ताज्या बातम्यांसाठी मत राहत शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन प्रेस करा